मित्रांनो, वहिनीने आपल्या दिराला शिकवण्यासाठी आपले दागिने विकले आणि तोच दीर जेव्हा कलेक्टर बनून घरी आला, त्याने आपल्या वहिनीची अवस्था बघितली तर त्याला रडू आवरेनासे झाले. चला तर कहाणीच्या मार्फत ऐकूया की नेमके काय घडले होते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. एक महिला मागच्या 6 महिन्यांपासून आपल्या माहेरी राहत होती आणि तिथे दुसऱ्यांच्या घरी काम करून आपले पोट भरत होती. एक दिवस सकाळीच ती दुसऱ्यांच्या घरी काम करण्यासाठी घराबाहेर पडते, तेव्हा अचानक तिची नजर एका गाडीवर पडते. ती गाडी कलेक्टर साहेबांची होती आणि ती गाडी हळूहळू तिच्या घराकडेच येत होती. त्या गाडीला पाहिल्यानंतर ती महिला थांबते आणि त्या गाडीकडे पाहत राहते. तेवढ्यातच ती गाडी तिच्या घरापासून थोड्या अंतरावर येऊन उभी राहते आणि त्या गाडीमधून तिचा गावंढळ नवरा उतरतो. जसे ती महिला हे सर्व पाहते तेव्हा हैराण होऊन जाते. ती कोण होती आणि कोणत्या कारणाने तिचा गावंढळ नवरा कलेक्टर साहेबांच्या गाडीमधून उतरला होता हे जाणून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. झारखंडच्या एका छोट्याशा गावामध्ये एक मुलगी राहत होती. तिचे नाव होते मीनाक्षी. ती अभ्यासात खूप जास्त हुशार होती. 12वीपर्यंतचे शिक्षण तिने पूर्ण केल्यानंतर नुकतेच ग्रॅज्युएशन पूर्ण करण्यासाठी ॲडमिशन घेतले होते. तिला शिकून मोठी अधिकारी बनायचे होते, परंतु तिची गरिबी तिचे स्वप्न साकार होऊ देत नव्हते. तिच्या बाबांकडे जास्त पैसे नव्हते, म्हणून तिचे बाबा कसे तरी आपल्या मुलीला सरकारी शाळेत, त्यानंतर सरकारी कॉलेजमध्ये शिकवत होते. परंतु एक दिवस जेव्हा मीनाक्षी कॉलेजमध्ये जाते तेव्हा एक व्यक्ती जी मार्केटमध्ये आली होती त्या व्यक्तीची नजर मीनाक्षीवर पडते. मीनाक्षी भलेही गरीब असेल, परंतु ती कॉलेजमध्ये खूप चांगल्या प्रकारे जात होती. ती इतर मुलींप्रमाणे इकडे तिकडे नजर फिरवत नसायची, समोर पाहूनच नेहमी चालायची आणि मीनाक्षीचे हेच वागणे त्या व्यक्तीला आवडले. त्या व्यक्ती जवळच्याच गावातील जमीनदार होता. त्याच्याकडे खूप सारी जमीन होती. त्या व्यक्तीला 2 मुले होती. जेव्हा तो मीनाक्षीला पाहतो तेव्हा मीनाक्षी शिकत असलेल्या कॉलेजमध्ये जाऊन तिची चौकशी करतो. तिथूनच त्याला तिच्या घराचा पत्तासुद्धा मिळतो. त्यानंतर ती व्यक्ती मीनाक्षीच्या घरी जाते आणि तिच्या बाबांकडे त्यांच्या मुलीचा आपल्या मुलासाठी हात मागू लागते. त्या माणसाने आपला सर्व परिचय दिल्यानंतर तिच्या बाबांना समजते की हा एक मोठा जमीनदार माणूस आहे. हा त्याच्या मुलासाठी आपल्या मुलीचा हात मागत आहे. साहेब, का उगाच गरिबाची मस्करी करतात? आम्ही गरीब नक्कीच आहोत, परंतु आमची अशा प्रकारची मस्करी करू नका. तेव्हा तो जमीनदार म्हणतो, तुमच्या मुलीचे वागणे मला खूप आवडले आहे आणि मला अशी मुलगी माझ्या मुलासाठी बायको म्हणून आणि माझ्या घराची सून म्हणून हवी आहे.
मला लग्नामध्ये तुमच्याकडून काहीच नको आणि जर तुमची लग्न करण्याची ऐपत नसेल तर मी माझ्या पैशांनी तुमच्या मुलीचे माझ्या मुलाबरोबर लग्न करून देईन. फक्त तुम्ही ह्या लग्नासाठी होकार द्या. जेव्हा मीनाक्षीचे बाबा ह्या गोष्टीचा विचार करतात, आपल्याकडे पैशांची चणचण आहे आणि आपल्या मुलीचे लग्न अगदी सहजरित्या चांगल्या घरात होत आहे, तेव्हा मीनाक्षीचे बाबासुद्धा लगेचच या नात्यासाठी होकार देतात. आणि जेव्हा मीनाक्षी कॉलेजमधून घरी येते तेव्हा तिचे बाबा तिला सांगतात, बाळा, तुझ्या लग्नासाठी एक स्थळ आले होते आणि आम्ही लोकांनी त्या नात्यासाठी होकारही दिला आहे. ते खूप मोठे घराणे आहे, त्यांच्याकडे खूप सारी जमीनही आहे, ते मोठे जमीनदार लोक आहेत, ते बाजूच्या गावातच राहतात. जर त्या घरामध्ये तुझे लग्न झाले तर तू राणीप्रमाणे त्या घरामध्ये ऐशो आरामात राहशील. तरीही मीनाक्षी आपल्या बाबांना नकार देते, कारण तिला खूप शिकून एक मोठी अधिकारी व्हायचे होते. परंतु तिचे बाबा म्हणतात की मुली, माझ्याकडे आता एवढे पैसे नाहीत की मी तुला ह्या पुढचे शिक्षण देऊन मोठी अधिकारी बनवू शकेन आणि तुझे लग्न न करता मी तुझे शिक्षण पूर्ण केले तर काय गॅरंटी आहे की तू मोठी अधिकारी बनशीलच. त्यापेक्षा तू लग्न कर, हेच चांगले होईल. आता मीनाक्षी जेव्हा आपल्या बाबांची अशी अवस्था पाहते तेव्हा तीसुद्धा ह्या लग्नाला होकार देते. ती म्हणते, ठीक आहे बाबा, जर तुम्हाला असे करायचे आहे तर होईल, असेच होईल. त्यानंतर तिचे बाबा मोठ्या जमीनदाराकडे निरोप पाठवतात. मीनाक्षीचे लग्न ठरते. त्या जमीनदाराला दोन मुले होते. त्याने मीनाक्षीला पसंत करण्याचे कारण हे सुद्धा होते की त्याच्या मुलाचे लग्न होत नव्हते. जमीनदाराचा जो मोठा मुलगा होता तो जास्त शिकलेला नव्हता आणि पैशांमुळे तो बदनामसुद्धा झाला होता. तो कोणाचीच इज्जत करत नव्हता, तो कोणाबरोबरच नीट बोलतसुद्धा नव्हता. म्हणूनच तो जमीनदार आपल्या मुलाबरोबर मीनाक्षीचे लग्न करून देण्यास तयार झाला. मग काही दिवसांनी जमीनदाराच्या मुलाबरोबर मीनाक्षीचे लग्न होते. लग्न झाल्यानंतर जी मीनाक्षी असते ती आपल्या सासरच्या घरी जाते आणि खूप चांगल्या प्रकारे त्या घरात राहू लागते. सोबतच ती आपल्या सासू सासऱ्यांची काळजी घेते आणि आपल्या नवऱ्याच्या इच्छांना सन्मान देते. मीनाक्षी एकदा आपल्या नवऱ्याला राहुलला म्हणते, मला शिकायचे आहे, जर तुम्ही मला पुढचे शिक्षण घेण्यासाठी मदत केली तर खूप चांगले होईल. परंतु तिचा नवरा राहुल 10वीमध्ये नापास झाला होता, म्हणून तो तिला पुढचे शिक्षण घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देतो. तो म्हणतो, आपल्याकडे पैसा आणि संपत्तीची काहीच कमी नाही, त्यामुळे तुला पुढचे शिक्षण घेण्याची काहीही गरज नाही. तू घरामध्ये आरामात राहा आणि घरातील कामे कर, असेही तुला मुलंच सांभाळायची आहेत. असे बोलून तिच्या नवऱ्याने तिला नकार दिला. परंतु त्याच घरामध्ये तिचा एक लहान दीर होता. त्याचे नाव रोहन होते. तो BAच्या शेवटच्या वर्षात शिकत होता. त्याचा अभ्यास पाहून मीनाक्षी खूप खुश व्हायची.
रोहनचे वागणे त्याच्या भावाच्या अगदी विरुद्ध होते. तो आपल्या वहिनीचा खूप आदर करत असे आणि तो तिला आपल्या आईच्या नजरेतून तिच्याकडे बघत असायचा. तिथे रोहनचे आई-बाबा होते, ते सुद्धा खूप चांगले होते. परंतु राहुल त्याला आपल्या संपत्तीचा अहंकार होता. आता त्यानंतर रोहन जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा मीनाक्षी आपले स्वप्न रोहनच्या रूपात साकार करू लागते. परंतु रोहनला ही गोष्ट माहीत नसते. त्यामुळे तो आपल्या वहिनीचे बोलणे असेच मस्करीत घेऊन तिची चेष्टा करतो. तो वहिनीचे मन समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. तो शिक्षणात हुशार होता, परंतु त्याला माहिती होते आपल्या बाबांकडे खूप सारे पैसे आहेत, खूप जमीन पण आहे, त्यामुळे आपण मोठा अधिकारी बनावे असे त्याला वाटत होते. त्याने आयुष्यभर काही केले नसते तरीही त्याच्या कुटुंबाची वडिलोपार्जित एवढी संपत्ती होती की ती संपणार नव्हती. ती संपत्तीवर त्या घरातील सर्वांचेच आयुष्य अगदी आरामात गेले असते. त्यामुळे मीनाक्षीच्या बोलण्यावर रोहन काय घरातील कोणीच लक्ष देत नव्हतं. पण जेव्हा अचानक एक दिवस रोहन एका हॉटेलमध्ये बसला होता, तेथे कलेक्टर साहेब येतात. त्यांचा रुबाब पाहून तो एकदम हादरून जातो. ते त्यांच्या शहरातील कलेक्टर होते. त्यांच्यासोबत सुरक्षाकर्मीसुद्धा होते आणि सोबतच सरकारी गाडी. ती गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हर होता. हे सर्व पाहून तो पूर्णपणे हैराण होतो आणि विचार करू लागतो, जर असा रुबाब हवा असेल तर पैशाच्या तुलनेत हे खूप जास्त मोठे आहेत. कारण कलेक्टर साहेबांना तेथील प्रत्येक माणूस योग्य मानसन्मान देत होता. प्रत्येक जण त्यांची सेवा करण्यासाठी पुढे पुढे जात होता. हे सर्व पाहिल्यानंतर रोहन आपल्या वहिनीच्या सर्व गोष्टी नीट ऐकू लागतो. त्याची वहिनी त्याला मोठा अधिकारी बनवण्यासाठी सतत प्रोत्साहन देत असते. हळूहळू मीनाक्षीचा छोटा दीर त्याचे शिक्षण पूर्ण करतो. त्यानंतर तो मोठा अधिकारी बनण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी बाहेर जाण्यास इच्छुक असतो. जेव्हा राहुलला समजते की आपला लहान भाऊ रोहनला अजून शिकायचे आहे, तेव्हा सुरुवातीला तर तो नकारच देतो. राहुल त्याला म्हणतो, रोहन तू शिकून काय करणार, त्यापेक्षा घरामध्ये आरामात राहा, कोणतीही अडचण येणार नाही, आपल्याकडे खूप सारे पैसे आहेत. पण रोहनच्या मनामध्ये जे त्याच्या वहिनीचे बिंबवलेले होते त्याची रक्षा करण्यासाठी सतत सुरक्षाकर्मी त्याच्या अवतीभोवती असतात, या गोष्टी सतत त्याच्या डोक्यामध्ये फिरत होत्या. अशातच त्याने कलेक्टर साहेबांना स्वतःसुद्धा पाहिले होते. म्हणून आता रोहनला तसेच कोणीतरी मोठा अधिकारी व्हायचे होते. त्यामुळे तो आपल्या दादाकडे हट्ट करत होता. रोहनचा मोठा भाऊ राहुल त्याला नकार देतो आणि म्हणतो, मी तुला शिक्षण घेण्यासाठी कुठेही पाठवणार नाही. हे जेव्हा छोटा भाऊ रोहन ऐकतो तेव्हा तो आपल्या दादाबरोबर वाद घालण्यास सुरुवात करतो. जेव्हा त्या दोघा भावांमध्ये वाद होतो तेव्हा जो मोठा भाऊ असतो तो म्हणतो, तुला किती हट्ट करायचा आहे तेवढा कर, पण मी तुला दुसरीकडे जाऊन शिक्षण घेऊ देणार नाही. आणि तरी तुला पुढचे शिक्षण घ्यायचेच असेल तर तू घे, पण त्यासाठी तुला घरातून एक रुपयाही मिळणार नाही, तुला आम्ही अजिबात मदत करणार नाही.
तो घरातील मोठा मुलगा होता, त्यामुळे घराची पूर्ण सूत्र आता त्याच्या हातामध्ये होती आणि बाबासुद्धा आपल्या मोठ्या मुलाला समजवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्याला जास्तच गर्व होता म्हणून तो स्पष्ट शब्दात नकार देतो. त्यानंतर रोहनला जेव्हा आपली स्वप्न तुटताना दिसतात तेव्हा तो एका संध्याकाळी आपल्या वहिनीबरोबर बोलतो. जेव्हा त्याच्या घरामध्ये त्याचा दादा नव्हता तेव्हा रोहनची वहिनी मीनाक्षी त्याला काही पैसे आणून देते आणि म्हणते, हे घे रोहन पैसे आणि ह्या पैशातून चांगले शिक्षण घेऊन एक चांगला अधिकारी बनून दाखव, पण मी तुला पैसे दिले आहेत ही गोष्ट तुझ्या दादाला समजायला नको, असे बोलून मीनाक्षीने आपल्या छोट्या दिराला ते पैसे दिले, जे पैसे ती आतापर्यंत स्वतःजवळ जमा करून ठेवत होती, कारण मोठ्या घरामध्ये तिचे लग्न झाले होते म्हणून लग्नाच्या वेळेला जेवढे पैसे तिच्याजवळ जमा झाले त्या सर्व पैशांना तिने एकत्रितपणे स्वतःजवळ सांभाळून ठेवले होते. आता रोहनला पैसे मिळतात तेव्हा तो आपल्या आईबाबांचे आशीर्वाद घेतो, यांची परमिशन घेतो आणि क्लास लावण्यासाठी दिल्लीमध्ये निघून जातो. रोहन तिथे जाऊन आपला अभ्यास करतो. पण इकडे राहुलला जेव्हा ही गोष्ट समजते की रोहन इथून निघून गेला आहे तेव्हा तो खूप नाराज होतो. परंतु रोहनने त्याच्याकडून पैसे घेतले नव्हते, त्यामुळे राहुल त्याला काहीच बोलू शकत नव्हता. हळूहळू वेळ निघून गेली आणि वेळेनुसार रोहनला अजून पैशांची गरज लागू लागली. तेव्हा रोहन आपल्या बाबांबरोबर याविषयी बोलणे करतो, परंतु त्याचे बाबा आता पूर्णपणे लाचार होते, कारण एवढ्या मोठ्या घराची सगळी जबाबदारी रोहनच्या बाबांनी त्याचा मोठा मुलगा राहुलच्या हातात दिली होती. मोठ्या मुलाला अजिबात वाटत नव्हते की आपला लहान भाऊ शिकून यशस्वी बनावा. त्यानंतर रोहन ह्या गोष्टीने चिंतित होऊ लागतो आणि हीच गोष्ट कुठून ना कुठून मीनाक्षीला समजते. जेव्हा तिला समजते की आपल्या दिराला पैशांची गरज आहे तेव्हा ती आपले दागिने काढून ती सासऱ्यांकडे देते, जे दागिने तिच्या सासऱ्यांनी तिच्या लग्नात तिला घातले होते ते त्यांच्या हातात देत ती म्हणते, हे दागिने घेऊन जा आणि विका, त्यातून जे काही पैसे मिळतील ते सर्व पैसे तुम्ही रोहनला पाठवा, कारण तो शिकून एक मोठा अधिकारी बनायला हवा. हे सर्व पाहून मीनाक्षीच्या सासू सासऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. ते मनोमन आपल्या सुनेचे आभार मानतात आणि तिला धन्यवाद देत म्हणतात, मुली, नक्कीच आम्ही कोणते तरी चांगले काम केले असेल म्हणून तुझ्यासारखी संस्कारी आणि विचारी मुलगी आमच्या कुटुंबात आली. जर तू नसतीस तर आमच्या मुलाचे शिक्षण अजिबात झाले नसते. त्यानंतर रोहनचे बाबा ते दागिने विकतात आणि त्याच्यातून पैसे रोहनपर्यंत पोहोचवतात. ते सर्व लोक ही गोष्ट त्या घराचा मोठा मुलगा राहुलपासून लपवून ठेवतात आणि आता लपून छपून ह्या सर्व गोष्टी होत असतात. हळूहळू वेळ निघून जाते. त्यानंतर जो रोहन असतो तो कलेक्टर होतो, पण तो कलेक्टर बनल्यानंतर सुद्धा तिथून परत आला नव्हता.
तो तिथूनच आपल्या ट्रेनिंगसाठी निघून गेला. रोहनने कुटुंबामध्ये ही गोष्ट सांगितली नव्हती की तो कलेक्टर झाला आहे, कारण त्याला गपचूप ट्रेनिंग पूर्ण करून घरच्या लोकांना सरप्राईज द्यायचं होतं. त्याच्या आपल्या आईबाबांबरोबर बोलणे व्हायचे, परंतु त्याने कधीच ही गोष्ट आईबाबांनाही सांगितली नाही. पण त्यांना शंका येईल असं सुद्धा तो वागला नव्हता. तो सतत आपल्या आईबाबांना हीच गोष्ट सांगत होता की माझा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे चालू आहे, परंतु अजून मला 2 वर्ष लागतील. पण त्या वेळेला रोहनचे बाबा जेव्हा त्याला पैशांविषयी विचारतात तेव्हा तो नकार देतो, कारण त्याला माहीत होते की त्याची वहिनी त्याच्यासाठी पैसे पाठवायला खूप काही सहन करत आहे. म्हणून रोहन ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये आपल्या घरून पैसे घेण्यासाठी नकार देतो, कारण त्याला आता पगार मिळत होता. म्हणूनच तो आपल्या घरच्यांना सांगतो की आता तुम्हाला पैसे देण्याची गरज पडणार नाही, कारण आता मला जास्त खर्च येत नाही. मी इथे छोटे मोठे काम करून माझ्यासाठी लागणारे पैसे कमवतो. त्यानंतर हळूहळू रोहनची 1.5 वर्षाची ट्रेनिंग पूर्ण होते. तेव्हा त्याच दरम्यान ह्या सर्व गोष्टी राहुलला समजतात. त्याच्या बायकोने आपल्या भावाला पैसे दिले आणि सोबतच तिचे दागिने विकून त्यातून मिळालेले सर्व पैसेसुद्धा तिने आपल्या दिराच्या शिक्षणासाठी पाठवले आहेत. एके दिवशी संध्याकाळी राहुलचे आईबाबा मीनाक्षीविषयी बोलत होते की आपली सुनबाई किती चांगली आहे. तेव्हा राहुल आपल्या आईबाबांचे बोलणे चोरून ऐकतो. तो आपल्या आईवडिलांवर रागाने ओरडतो. आपली बायको असते तिला मारझोड करण्यास सुरुवात करतो. राहुल म्हणतो, जर मी नकार दिला होता तर तुम्ही त्याच्यासाठी पैसे का पाठवलेत? काय मी कोणीच नाही आणि तू माझी बायको असून मी सांगितलेले का ऐकले नाहीस? तेव्हा आपल्या नवऱ्याचा मार खाऊनसुद्धा मीनाक्षी आपल्या नवऱ्याला समजवण्याचा प्रयत्न करते. शिक्षणामध्ये खूप ताकद असते. जर तुमचा भाऊ खूप चांगल्या प्रकारे शिकला तर लोक तुमची स्वतःहून इज्जत करतील, तुमचा मान अजून वाढेल आणि तुमचे चारही बाजूंना नाव होईल. परंतु जो राहुल होता त्याच्या मनावर वेडेपणाचे भूत राज करत होते आणि त्याचे शिक्षण फक्त 10वीपर्यंत झाले होते, त्यातसुद्धा तो 10वी नापास होता. म्हणून त्याला ही गोष्ट सहन होत नव्हती. शेवटी तो रात्रीच्या वेळेला आपल्या बायकोला धक्के मारून घराबाहेर काढून हाकलून देतो. हे सर्व पाहून राहुलच्या आईवडिलांना खूप वाईट वाटते, परंतु मुलासमोर ते काहीच बोलू शकत नाही. ते काहीही न बोलता असेच त्या घरात राहतात. आपल्या नवऱ्याने धक्के मारून घराबाहेर काढल्यानंतर मीनाक्षी आपल्या माहेरी निघून जाते आणि तिथेच राहू लागते. तिथे तिची अवस्था खूपच खराब होती. त्यामुळे जी मीनाक्षी असते ती तिथे दुसऱ्यांच्या घरी जाऊन काम करू लागते, कारण तिला आपल्या माहेरच्या लोकांवर अवलंबून राहायचे नव्हते किंवा त्यांच्यावर ओझेसुद्धा बनायचे नव्हते.
पण तिला विश्वास होता तिचा दीर रोहन नक्कीच परत येईल, तेव्हा तो आपल्याला इथून घेऊन जाईल. जेव्हा मीनाक्षीचे आईबाबा तिला म्हणायचे, मुली आम्ही तुझ्या नवऱ्याबरोबर बोलतो, तेव्हा ती आपल्या आईबाबांना नकार द्यायची. ती म्हणायची की नाही बाबा, आता ही योग्य वेळ नाही, जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आपण त्यांच्याबरोबर बोलणे करू. असे बोलून मीनाक्षी आपल्या बाबांना नवऱ्याजवळ बोलण्यासाठी नकार देते आणि आपल्या बाबांच्याच घरी राहून आपले आयुष्य जगू लागते. हळूहळू वेळ निघून जाते. त्यानंतर मीनाक्षीचा दीर रोहनची ट्रेनिंग पूर्ण होते आणि त्याची नियुक्ती एका जिल्ह्याच्या ठिकाणी होते. तिथे त्याला सरकारी बंगलासुद्धा मिळाला होता, सोबतच सरकारी गाडी, सरकारी सुरक्षाकर्मी सर्व मिळालं होतं. आता तो आपल्या घरच्या लोकांना सरप्राईज देण्यासाठी आपल्या सरकारी गाडीमध्ये बसतो आणि सरळ तिथून तो घरी पोचतो. गावाच्या आत जसं रोहनची गाडी येते तेव्हा गावातील सर्व लोक त्या गाडीकडे पाहू लागतात. प्रत्येकजण एकच गोष्ट बोलत होता की कोणीतरी मोठा अधिकारी आला आहे. मग हळूहळू गावातील लोक ती गाडी नक्की कुठे थांबते याकडे लक्ष देत होते. जेव्हा रोहन आपल्या घरासमोर येऊन गाडी थांबवतो आणि त्या गाडीतून उतरतो तेव्हा सर्व लोक रोहनला पाहून अगदी चकित होतात आणि लोकांमध्ये कुजबूज सुरू होते. गावातील खूप सारे लोक तिथे एकत्र जमतात. आता रोहन जेव्हा आपल्या घरामध्ये येतो तेव्हा त्याच्या घरामध्ये त्याचा दादा आणि त्याचे आईबाबा होते. सर्वात अगोदर तो आपल्या दादाला वाकून नमस्कार करतो, म्हणतो, दादा तू भलेही माझ्यावर कितीही नाराज असलास तरी तू माझा मोठा भाऊ आहेस, त्यामुळे माझ्यासाठी माझ्या बाबांसमान आहेस. कारण जर वहिनी नसती तर मी हे एवढे मोठे यश कधीच मिळवू शकलो नसतो. त्यानंतर रोहन आपल्या आईबाबांकडे जाऊन त्यांच्या पाया पडतो, त्यांचे आशीर्वाद घेतो. मग त्यानंतर तो घरामध्ये आपल्या वहिनीला शोधतो, पण घरात तेव्हा त्याला वहिनी दिसत नाही. तो आपल्या आईबाबांकडे वहिनीची चौकशी करतो तेव्हा त्याचे आईबाबा पूर्ण गोष्ट रोहनला सांगतात, कशा प्रकारे तुझ्या दादाला ह्या गोष्टीची माहिती पडली होती आणि त्याने तिला मारझोड करून घरातून काढून दिले होते. तुझ्या वहिनीने तिचे दागिनेसुद्धा विकून यातून पैसे मिळवले, तुझ्या शिक्षणासाठी ते पाठवले. तेव्हा मात्र तुझ्या दादाने तिला खूप मारले आणि घरातून हाकलून दिले. तेव्हा रोहनला थोडा राग येतो, म्हणून तो रागातच आपल्या दादाचा हात पकडतो, त्याला घराबाहेर घेऊन येतो आणि त्याच्यावर ओरडतो, ही गर्दी बघ, अगोदर कधी एवढी माणसे आपल्या घरासमोर एकत्र जमली होती का? भलेही आपल्याकडे कितीही पैसा असू दे, कितीही जमीन अथवा मोठे घर किंवा बंगला असो, परंतु एवढे सर्व असताना सुद्धा कधी एवढे लोक आवर्जून आपल्याकडे पाहत होते का?
किंवा आपल्याला मानसन्मान देतात का? हे तर माझ्यापेक्षा तुला जास्तच समजत असेल, कारण आता माझ्याकडे किती पैसा आहे, किती जमीन आहे किंवा मी कोणत्या घरामध्ये राहतो किंवा बंगल्यामध्ये राहतो हे लोकांना माहीत नाही, परंतु ही सरकारी गाडी पाहिल्याबरोबर लोक स्वतःहून आपल्याकडे येतात आणि आपल्याला मान देतात, आपली इज्जत करतात. हे तर तुला आता नक्कीच समजलं असेल. रोहनचे असे बोलणे ऐकल्यानंतर त्याचा दादा राहुलची मान शर्मेने खाली झुकते, म्हणून तो लगेचच आपला छोटा भाऊ रोहनची आणि आईबाबांची माफी मागतो. रोहन आपल्या आईबाबांना म्हणतो, ते सर्व ठीक आहे, पण दादाने वहिनीला घराबाहेर काढले ही गोष्ट तुम्ही मला सांगू शकत होता ना? तेव्हा रोहनचे बाबा म्हणतात की नाही बाळा, आम्ही तुला सांगणारच होतो, परंतु आम्हाला असेच वाटत होते की अजून तुझे शिक्षण चालू आहे, तू अभ्यास करत असशील. जर तुला ह्या सर्व गोष्टी माहिती झाल्या तर तुझे अभ्यासामध्ये मन लागणार नाही. त्यानंतर जो रोहन असतो तो आपल्या दादाला गाडीत बसवतो आणि म्हणतो, दादा तू जी चूक केली आहेस ती चूक तुलाच सुधारावी लागेल आणि आता आपण वहिनीकडे जात आहोत. त्यानंतर दोघे भाऊ कलेक्टर साहेबांच्या सरकारी गाडीत बसून तेथे जातात. सरळ मीनाक्षीच्या घरी पोहोचतात. मीनाक्षी काम करण्यासाठी निघाली होती. जेव्हा ती ही गाडी पाहते तेव्हा जागेवरच थांबते, पण ती गाडी तिच्यासमोर येऊन थांबते आणि त्या गाडीमधून तिचा नवरा उतरतो, ज्याने तिला धक्के मारून घरातून हाकलून दिले होते. तो उतरून बाहेर येतो आणि आपल्या बायकोकडे जाऊ लागतो. जेव्हा राहुल मीनाक्षी समोर पोहोचतो तेव्हा तो लगेचच हात जोडून तिची माफी मागतो. मीनाक्षी हे सर्व पाहून खूप हैराण झाली होती, कारण तिचा हा गावंढळ अशिक्षित नवरा, ज्याने आपले शिक्षण अर्धवट सोडले होते, त्याला शिक्षणाचा राग येत होता. तो कलेक्टर साहेबांच्या गाडीमध्ये कसा, त्याच्यासोबत एक पोलीस कर्मचारीसुद्धा आहे. तेव्हाच त्या गाडीमधून मीनाक्षीचा दीर रोहन उतरतो आणि तो त्या गाडीमधून उतरल्यानंतर लगेचच आपल्या वहिनीजवळ पोचतो. वहिनीच्या पायाला स्पर्श करून तिला वाकून नमस्कार करतो. तेव्हा मीनाक्षी आपल्या दिराला यशस्वी झालेलं पाहते तेव्हा लगेचच तिच्या डोळ्यात पाणी येते आणि ती आपल्या दिराला मिठी मारते, जोरजोरात रडू लागते. त्यानंतर तिचा नवरा तिची पुन्हा एकदा माफी मागतो आणि म्हणतो, मीनाक्षी मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली आहे. मी तुझ्यासारख्या महिलेला घरातून बाहेर काढली, पण आता तुला इथे राहू देणार नाही. तू आमच्यासोबत चल आणि तिथेच आमच्यासोबत राहा. तेव्हा ते मीनाक्षीला सोबत घेऊन पुन्हा आपल्या घरी येतात. घरी आल्यानंतर जी मीनाक्षी ह्या गोष्टीचा आनंद साजरा करते की आपला दीर मोठा अधिकारी बनला आहे आणि जो आपला अहंकारी नवरा होता त्याचा अहंकारसुद्धा नेस्तनाबूत झाला आहे. आपला भाऊ यशस्वी झाल्याबरोबर राहुल आपल्या आईबाबांच्या सर्व गोष्टी ऐकू लागतो आणि आपल्या बायकोला तिचा मान सन्मान देऊन तिला खऱ्या अर्थाने आपली अर्धांगिनी स्वीकारतो.
तिच्या मनाचा विचार करू लागतो. या अगोदर मीनाक्षीने कितीतरी वेळा राहुलला समजावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो तिचे काहीच ऐकायचा नाही. उलट तो तिला ऐकवत असायचा की तू एक महिला आहेस, त्यामुळे तू महिलेप्रमाणे राहा, तुला पुरुषांपुढे बोलण्याची गरज नाही. पण इथे मीनाक्षीची समजदारी पाहून घरामध्ये तिला योग्य मान सन्मान मिळू लागला. त्यासोबतच गावातील लोक राहुलकडे इज्जतीने पाहू लागले, कारण त्याला लहान भाऊ आता कलेक्टर झाला होता. जेव्हा कलेक्टर बनलेल्या रोहनचे लग्न होते तेव्हा तो सर्वात अगोदर आपल्या बायकोला आपल्या वहिनीने आपल्यासाठी काय केले आहे ही सर्व गोष्ट सांगतो. तेव्हा त्याची बायकोसुद्धा मीनाक्षीची खूप इज्जत करू लागते. आता पूर्ण कुटुंब एकत्रितपणे मोठ्या आनंदाने राहते. मीनाक्षीचे सासू सासरेसुद्धा कुटुंबातील हा एकोपा आणि गोडवा पाहून खूप आनंदित होऊन जातात. ते देवाचे आभार मानतात आणि म्हणतात, देवानेच आम्हाला मीनाक्षीसारखी सून दिली म्हणून आज आम्हाला खऱ्या अर्थाने सुखासमाधानाचे दिवस पाहायला मिळत आहे. नाहीतर आमच्याकडे एवढा पैसा होता, एवढी जमीन होती, परंतु कधीही सुख आमच्या आयुष्यात आले नव्हते. जे आज आले आहे त्याचे खरे श्रेय आमची सून मीनाक्षीला जातं. तर मित्रांनो, मीनाक्षीने आपल्या सासरच्या भल्यासाठी जो काही त्रास सहन केला होता त्याविषयी आपले मत काय आहे ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.